नमस्कार. ह्या भाजीसाठी आपण ताजा स्पेशल मसाला बनवणार आहोत. हाच मसाला ह्या भाजीचे सिक्रेट आहे की ज्यामुळे ही हॉटेलमध्ये सर्वात जास्त ऑर्डर केली जाते व आवडीने खाल्ली जाते. कधीतरी घरीच स्पेशल भाजी बनवायची इच्छा होते तेव्हा ही व्हेज कोल्हापुरी नक्की बनवा. स्पायसी व चमचमीत व्हेज कोल्हापुरीचा फ्लेवर खूपच छान येत आहे. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी 10 ते 12 काजू घेतले आहेत. हे पाण्यात भिजत घालूया. काजूमुळे भाजीला दाटसरपणा येतो, भाजी एकजीव होते, भाजीला रिचनेस येतो. आता मसाला तयार करूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात धने 1 मोठा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, तेजपान 2, स्टारफूल 1, दालचिनी 1, मसाला वेलची 1, लवंग 2 ते 3, हिरवी वेलची 2 ते 3, काळी मिरी 4 ते 5, किसलेले सुके खोबरे पाव कप, खोबरे किसूनच घालावे. लाल सुक्या मिरच्या 5 ते 6, ह्या कमी तिखट आहेत. खसखस 1 छोटा चमचा. हा मसाला भाजीला खूप छान चव देतो. हे साहित्यही घरात असतेच, त्यामुळे ही भाजी सहज बनवता येते. हा मसाला खूप महत्त्वाचा आहे, स्पेशल आहे. मसाल्याच्या सुवासावरूनच कळत आहे की मसाला भाजला आहे. काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले मसाले पाणी न घालताच वाटून घेऊया. ह्यातच 2 कापलेले टोमॅटो, पाव कप पाणी. पाण्यामुळे मसाल्यांची पेस्ट छान होईल. अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली आहे. टोमॅटो असे पेस्ट करून घेतल्यामुळे भाजीला हॉटेलसारखे टेक्स्चर येते. आता मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले काजू, पाव कप पाणी पेस्ट करून घेऊया. काजूची पेस्ट वेगळी करून घेतल्यामुळे आपण शेवटी घालूया. सुरुवातीलाच मसाल्याबरोबर काजूची पेस्ट घातली तर ती कढईच्या तळाला लागून मसाला करपू शकतो. भाज्या ब्लांच करूया. त्यासाठी कढईत पाणी गरम केले आहे. त्यात फ्लॉवर अर्धा कप, फरसबी अर्धा कप, गाजर अर्धा कप, मटार अर्धा कप हे 5 मिनिटे उकळून घेऊया. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर भाज्याही जसे बटाटा, मशरूम, बेबीकॉर्न वापरू शकता. भाज्यांचे प्रमाणही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्या भाज्या फक्त 60% शिजवायच्या आहेत, पूर्ण शिजवू नये. आता कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात पनीर अर्धा कप. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय आहे. हाय फ्लेमवर पनीरचा मऊपणा टिकून राहतो. खाताना वातड चिवट लागत नाही.
पनीर परतल्यावर चौकोनी आकारात कापलेला कांदा, पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची परतून घेऊया. पिवळी व लाल सिमला मिरची अवेलेबल नसेल तर नाही घातली तरीही चालेल. 2 मिनिटानंतर भाज्या परतल्या आहेत. ब्लांच केलेल्या भाज्या घालून पुन्हा 1 मिनिट परतून घेऊया. वेगवेगळ्या रंगामुळे भाज्या खूप छान दिसत आहेत. हे परतले आहे. गॅस बंद करूया. कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात जिरे अर्धा छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर बारीक कापलेला कांदा 1, चिमूटभर मीठ. मिठामुळे कांदा लवकर परततो, मऊसूत होतो. कांदा 2-3 मिनिट मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला सोनेरी रंग आला आहे. हा परतल्यावर एका हिरव्या मिरचीचे तुकडे, आले लसूण पेस्ट 1 मोठा चमचा परतून घेऊया. आता मसाल्याची पेस्ट, चवीनुसार मीठ, तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटणाचा खूप सुंदर फ्लेवर येत आहे. मसाल्याला तेल सुटले आहे. हळद अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा परतून घेऊया. भाज्या व्यवस्थित परतून घेऊया. भाज्यांमध्ये मसाले व्यवस्थित मुरले आहेत. भाजीला चव छान येते. भाज्याही परतल्या आहेत. ह्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी. ही भाजी घट्टच असते, त्यामुळे पाणी कमीच घातले आहे. ह्या भाजीला पाणी गरमच वापरावे, त्यामुळे भाजीची चव टिकून राहते. मिक्स करून झाकण ठेवूया. भाज्या शिजवून घेऊया. भाज्या ब्लांच केलेल्या असल्यामुळे त्या शिजण्यासाठी नेहमीपेक्षा कमीच वेळ लागतो. ह्या शिजल्या आहेत. काजूची पेस्ट, कसुरी मेथी 1 छोटा चमचा मिक्स करूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेवटी स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. भाजीला रंग छान आला आहे. ही भाजी 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरते. भाजीला हॉटेलसारखे टेक्स्चर आले आहे.
ही चपाती, फुलके, रोटी किंवा नानबरोबर खाऊ शकता. ही व्हेज कोल्हापुरी चटपटीत व स्पायसी झाली आहे. भाजी बघूनच भूक लागते इतकी टेस्टी झाली आहे. स्पायसी असल्यामुळेच हॉटेलमध्ये ही सर्वात जास्त ऑर्डर केली जाते व सर्वजण आवडीने खातात. तयार आहे चमचमीत व्हेज कोल्हापुरी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.